नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं व काय करू नये ही संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. आठवण सूर्याची, आठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळं मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी आज मी तुम्हाला मकर संक्रांत कशावर आलेली आहे, सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, शिवाय संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, बोरनान कसं करावं, का करावं, किंक्रांत म्हणजे काय, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून देणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या Patil's corner चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही चौदा जानेवारीला म्हणजे बुधवारी आलेली आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि या संक्रांतीपासून वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासून दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचं दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. आणि तसंच या संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते बघा की संक्रांत यंदा कशावर आलेली आहे. चला तर मग आपण पाहूयात की संक्रांत कशावर आलेली आहे. यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तो बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ जो आहे तो तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या पुण्यकाळामध्ये आपण या कालावधीमध्ये दान, धर्म, कर्म हे विधी तुम्ही करू शकता. तसंच हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तिनं पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. तिनं केशराचा तिलक लावलेला असून वयाने ती कुमारी आहे व बसलेल्या अवस्थेत असून तसंच वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे. ती पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे, सर्प जातीचे आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत.
पूर्वेकडे पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आलेली आहे त्या लोकांना सुख मिळेल. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्यानं मान वाढतो. तसंच संक्रांतीच्या दिवशी दात घासणं वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणं, अभद्र बोलणं, खोटं बोलणं, झाडे तोडणं व कोणत्याही प्रकारची नशा करणं वर्ज्य आहे. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार बनता कामा नये. आता बघा, संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच जे रंग आहेत ना ते खूप शुभ मानले जातात. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग जो आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालतात, कारण त्यामुळं त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगतं. त्याबरोबरच शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरून हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे हे तर आपल्याला समजतं. त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही किंवा तुमच्याकडे असेल तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. पण हिरव्या रंगाची साडी नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण बघा पाटावरती जे वस्त्र अंतरतो ते लाल रंगाचं वापरतो. कारण का? कारण लाल रंग हा सर्व देवांना प्रिय आहे. तसंच माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचं उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आता पुढचा जो रंग आहे तो म्हणजे केसरी रंग. केसरी रंगाची सुद्धा तुम्ही साडी नेसू शकता. हा केसरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केसरी रंगाचे होते, कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता याचं प्रतीक मानला जातो. तसंच केशरी रंग हा दैवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जरी घेतली तरीसुद्धा एक नवीन प्रकारची तुम्हाला ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्वात स्त्री वर्गाचा सर्व स्त्री वर्गाचा बघा आवडीचा जो रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसंच हा रंग आनंदाचा प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळं आपलं मन देखील खूप प्रसन्न होत असतं. एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते गुलाबी रंगामुळं. सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळं गुलाबी रंगाचं वेगळंच असं काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी नेसायची असेल तर तुम्ही ती सुद्धा अवश्य नेसू शकता. हे झाले शुभ रंग. आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. तसंच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीनं ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आणि बांगड्या आपण चुकूनही घालायच्या नाहीत. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात, ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळं आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजेत. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा प्रकारे आपल्याला घालायच्या आहेत. बांगड्या घालण्याचे हे जे नियम आहेत ना ते आपण पाळायचे आहेत. बघा, आपण कासाराकडे जेव्हा जातो बांगड्या भरायला तेव्हा तो आपल्याला अशाच प्रकारे बांगड्या भरतो, म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची. मग बांगड्या तुम्ही कितीही घालू शकता. आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना त्या हिरव्या आणि काचेच्या बांगड्यांसोबत लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या बांगड्या ज्या आहेत, हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळं आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं असं म्हटलं जातं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर त्या लगेच हातामधून तुम्ही काढून टाका. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आलेली आहे, या कारणानं आपण हळदी कुंकू लावावं का, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते, तरी देखील आपण हळद लावू शकतो. कारण बघा का की देवीनं केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा जो टिळा आहे ना तो आपल्याला या दिवशी लावायचा नाहीये. आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तर काही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्याला जे आपण वस्त्र परिधान करणार आहोत त्या वस्त्रासाठी मात्र पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपला कोणताच शृंगार हा पूर्ण होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, तर मग संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बऱ्याच जण विचारत असतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे, कपड्यांचा रंग तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही हे निश्चितच वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत ना तर ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासा करता बघा हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. यावर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे. संक्रांती देवी म्हणजे पायस म्हणजे खीर, तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत असते ना ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही आणि खायची सुद्धा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडं, गाईला घास, तीळ, तीळपात्र, गूळ, तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचं यथाशक्ती दान करू शकता. बुधवारी चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी करिदिन म्हणजेच किंक्रांत हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं आणि या संक्रांती देवीनं किंक्रासूरला ठार केलं आणि लोकांना सुखी केलं. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगामध्ये हा सण करिदिन म्हणून देखील ओळखला जातो.
हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया कुंकू हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असं देखील सांगितलं जातं. केरकचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असं देखील सांगितलं जातं. तसंच या दिवशी केस देखील धुतले जात नाहीत. तसंच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा देखील किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसंच या दिवशी बघा काही ठिकाणी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवाची पूजा करू नये. बघा या दिवशी देवाची पूजा करून गोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नयेत, मन शांत ठेवावं, शांतचित्त ठेवून सर्वांशी आदराने वागावं. कुलदेवता कुलदेवतेचे सर्व देवाचं पूजन तसंच नामस्मरण करावं, नामजप करावा. ही काही कामं किंक्रांतीच्या दिवशी करावीत किंवा काही कामं वर्ज्य करावीत. या दिवशी लांबचा प्रवास करू नये. तसंच या दिवशी शुभकार्य देखील केलं जात नाही. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरं केलं जातं. घरामध्ये बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. या दिवशी लहान मुलांना बोरनान घातलं जातं. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरनान घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून बोरनान घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. बोरनानासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते एक ते तीन वर्षापर्यंत बोरनान करता येतं. काही ठिकाणी पाच वर्षापर्यंत देखील बोरनान घालण्याची पद्धत आहे. या कार्यक्रमात बघा बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस घ्यावा, हलव्याचे दागिने बाळाला घालावेत. त्या दागिन्यांमध्ये तिळाचा वापर केलेला असावा. तसंच लुटण्यासाठी मुरमुरे, बत्ताशे, बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरा या सर्व गोष्टी ठेवाव्यात. तसंच बघा सध्या लोक काय अजून काही गोष्टींचा समावेश करतात तर त्या म्हणजे बिस्किट, चॉकलेट हे सुद्धा आपण त्यामध्ये घेऊ शकतो. या कार्यक्रमासाठी आपले नातेवाईक असतील, शेजारी पाजारी असतील त्यांना बोलावून बोलावलं जातं. खाली स्वच्छ आसन पसरून घ्यायचं, त्यावरती तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढायची, त्यावर पाट ठेवायचा आणि बाळाला त्यावर बसवून ओवाळायचं. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावेत, इतर मुलांना ते लुटायला सांगावे. बोरनान का करायचं असतं बघा, याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी व वाईट विचार मुलांवरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरनान केलं जातं. लहान मुलं हे कृष्णाच्या स्वरूपात आहेत आणि त्यांच्यावरती करी राक्षसाची वाईट विचार दृष्टी पडू नये असं म्हणून लहान मुलांवरती बोरनान केलं जातं. तसंच शास्त्रामध्ये बघितलं तर या कालावधीत वातावरणात असे अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदल बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळं मुलांना खायला घातली जातात. त्यांना मजा हे व्हावी अशी फळं वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरणाण करता येतं. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.